राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. राज्यात 24 जिल्ह्यासाठी 2216 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर. पहिल्या टप्प्यात 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर, 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत मिळणार. राज्यात दुष्काळ जाहीर, महसूल मंडळाची यादी जाहीर, 21,700 रुपये बँक खात्यात होणार जमा. खरीप व रब्बी हंगामातील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना लवकरच मिळणार नुकसान भरपाई. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2000 करिता 2,93,99,316 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी राज्य सरकारची मंजुरी. सिंचन विहिरीसाठी 14,000पेक्षा जास्त नोंदणी, यवतमाळ जिल्हा नोंदणीत राज्यात दुसरा. केंद्र शासनाच्या हमीभावानुसार कापूस खरेदी सुरू करा, कापूस पणन महासंघाचे संचालक संजय खाडे यांची मागणी. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.